VAISHNAVI HAGVANE postmortem report आणि आता जे रिमांड कॉपीचा रिपोर्ट आहे ह्या अनुसार तर असं वाटत आहे की तिची आत्महत्या नव्हे तर तिची हत्या करण्यात आली आहे. तिच्या शरीरावर एकोणीस वन होते, त्याचबरोबर तिला पाईपांनी मारहाण केले होते आणि पाईपांनी जे मारहाण केले होते प्लास्टिकच्या त्याचेच वन तिच्या शरीरावर होते असंही सांगितलं गेलं आहे. तसंच पोस्टमॉर्टममध्ये हे सांगितलं आहे की घसा दाबल्यामुळे तिचा मृत्यू झाला, त्यामुळे या केसमध्ये आता आत्महत्या नाहीच झाली आहे, हत्या झाली आहे असा दावा पोलिसांकडून करण्यात येत आहे. वैष्णवीचे पती शशांक हगवणे यांनीच पाईपनी मारहाण केली आणि त्यानंतर त्यांनीच घसा दाबल्याचं बोललं जात आहे. कारण एवढी तिला मारहाण झाली, एकोणीस वन तिच्या पाठीवर तिच्या शरीरावर होते आणि एवढी मारहाण तिला प्लास्टिकच्या पाईपनी झाल्यानंतर पुन्हा ती उठेल आणि आत्महत्या करण्याचा विचार करेल, दोरी शोधेल आणि स्वतःला लटकवेल दोरी लावून, हे होऊच शकत नाही.